नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 15 नोव्हेंबर 2024पर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तरुण उमेदवारांना विविध क्षेत्रात इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत 24 विविध क्षेत्रामध्ये तब्बल 80,000 इंटर्नशिपच्या संधी युवकांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तुम्ही अजूनही यासाठी अर्ज केला नसेल तर याची सर्व माहिती जाणून घ्या. कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाद्वारे पंतप्रधान इंटर्नशिप योजना चालवली जात आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना उद्योगांमध्ये काम करण्याचा महत्त्वपूर्ण अनुभव मिळतो, जो त्याच्या करिअरसाठी फायदेशीर ठरू शकतो. या योजनेत अर्ज करण्यासाठी कुठलेही शुल्क भरावे लागत नाही. यासाठी pminternship.mca.government.in या सरकारी वेबसाईटवर अर्ज करता येतो. तर इंटर्नशिपचे फायदे आणि लाभ बघू. या योजनेअंतर्गत निवडलेल्या इंटर्नला दर महिन्याला 5,000 रुपये भत्ता दिला जातो. यापैकी 500 रुपये इंटर्नशिप प्रदान करणारी कंपनी तिच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंडातून देतात, तर 4,500 रुपये सरकारचे योगदान आहे. या भत्त्यामुळे तरुणांना त्याच्या अनुभवावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होईल. या काळात त्याचा आर्थिक भारही कमी होईल. तर योजनेसाठी पात्रता काय आहे ते बघू. पंतप्रधान इंटर्नशिप योजना 2024 अंतर्गत अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी खालील पात्रता निकष पूर्ण केले पाहिजे. यामध्ये वयमर्यादा असणार आहे. उमेदवाराचे वय 21 ते 24 वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही हायस्कूल किंवा उच्च माध्यमिक शैक्षणिक पात्रतेमध्ये 12वी किंवा 10वी व ITI किंवा डिप्लोमा किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी केलेली पाहिजे. पदवीमध्ये BA, BSc, BCom, BCA, BBA किंवा बी फार्मा अर्ज केला असला तरी पाहिजे. तरी पण अर्ज करण्यास पात्र क्षेत्र योजनेअंतर्गत 24 विविध क्षेत्रामध्ये इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध आहेत. यात महिंद्रा अँड महिंद्रा, टाटा ग्रुप आणि L&T यासारख्या आघाडीच्या कंपन्यांचा समावेश आहे. तर अर्ज करण्याची प्रक्रिया ही इच्छुक उमेदवारांनी पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी अधिकृत वेबसाईट pminternship.mca.government.in वर जाऊन करावे लागणार आहे अर्ज. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य, म्हणजे कोणतीही फी घेतली जाणार नाही. उमेदवाराकडून कोणतीही शुल्क आकारले जाणार नाही. अर्जदारांना अपडेटसाठी नियमितपणे वेबसाईट तपासण्याचा सल्ला दिला जातो. या योजनेशी संबंधित अधिक माहितीसाठी उमेदवारांनी संबंधित पोर्टल म्हणजेच वेबसाईटवर जाऊन किंवा ईमेल आणि फोनद्वारे माहिती दिली जाते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.